नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET by Global Online मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र MBA CET 2026 साठी परीक्षा अर्ज केव्हा येतील, मग त्यासाठी official notification, examination date, application date आणि या सर्व इन्फॉर्मेशनचा ॲक्सेस मिळवण्यासाठी आपल्याला कुठल्या प्लॅटफॉर्मवरती जावं लागेल, नेहमी आपल्याला तपासत राहावं लागेल. या सर्व गोष्टीचा सारांश माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या MBA CET 2026च्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनसाठी आपण कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. यासाठी आपली नवीन बॅच 1 नोव्हेंबर पासून सुरू होत आहे. या कोर्समध्ये तुमचा पूर्ण सिलेबस जो आहे, जसं की logical reasoning, abstract reasoning, mathematical reasoning सर्व गोष्टी लाईव्ह सेशन्समध्ये कव्हर केले जाणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला topic wise MCQs, full syllabus notes, full syllabus mock test सुद्धा मिळणार आहेत, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप करू शकता, कन्सेप्ट क्लिअर करू शकता आणि तुमचं पर्सेंटाईल वाढवण्यासाठी तुम्हाला हे खूप मोठी हेल्प करणार आहे. त्यासोबतच MCQ series सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. तर या बॅचला जॉईन करायचं आहे फटाफट या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ते प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता.
बघा, प्ले स्टोअरवरती जायचंय, ग्लोबल ऑनलाईन सर्च करायचं आहे, असं ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल. इन्स्टॉल करायचंय, ओपन करायचंय ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्डमध्ये बघा एकदम खाली या ठिकाणी स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनवर क्लिक करायचं आहे. या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला सर्च बॉक्स दिसेल, सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे MBA CET. हा कोर्स तुम्हाला दिसेल. त्या कोर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल की जॉईन the course. Join करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. एकदा का तुम्ही जॉईन केलात मग तुम्हाला कंटेंट फोल्डर तिथे समोरच दिसेल. त्या कंटेंट फोल्डरमध्ये सर्व मटेरियल जे आहेत तुम्हाला तिथे दिसतील आणि आपले जे लाईव्ह सेशन्स आहेत ज्यामध्ये तुमचं पूर्ण तयारी केली जाणार आहे ते लाईव्ह सेशन सुद्धा ॲपमध्ये तुम्हाला दिसून येतील.
सो सध्या तरी आणखीन ऑफिशियल नोटिफिकेशन CET सेलने कुठलीही दिलेली नाहीये, बट ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे एक्झामिनेशन बद्दल ते CET sale त्यांच्या वेबसाईटवरती जाहीर करतं, जे की नोव्हेंबर किंवा डिसेंबर, येत्या नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये ती येण्याची पूर्ण शक्यता आहे, अपेक्षा आहे. सो तुम्हाला काय करायचंय, CET सेलवरती जायचंय, तिथे वेबसाईटवरती नेहमी नियमितपणे चेक करत राहावं लागेल. ओके, ॲप्लिकेशन डेट जे आहे ते डिसेंबर ते जानेवारी मध्यापर्यंत असू शकते, 2026 जानेवारी मध्यापर्यंत शक्यता आहे.
डिसेंबरपासून तुमचं ॲप्लिकेशन सुरू होतील, तुम्ही एक्झामिनेशनसाठी अप्लाय करू शकता. डिटेल्स वगैरे कसे भरायचे ते मी तुम्हाला सांगून देईन. एक्झाम शेड्यूल जो आहे म्हणजे एक्झामिनेशनची डेट जी आहे ते नेहमीप्रमाणे मार्च किंवा एप्रिल 2026 मध्ये आयोजित केली जाऊ शकते. ओके, असा अंदाज आहे. त्यानंतर या सर्व गोष्टी आपल्याला कुठे पाहायचे आहेत तर CET सेलवरती पाहायच्या आहेत. म्हणजे CET ची जी ऑफिशियल नोटिफिकेशन जी आहे किंवा ॲप्लिकेशन किंवा एक्झाम डेट, ज्या सर्व गोष्टी ऑफिशियली तुम्हाला CETच्या वेबसाईटवरती पाहावे लागतील. नियमितपणाने तुम्हाला चेक करत राहावं लागेल, नेहमी नेहमी तुम्हाला चेक करत राहावं लागेल, केव्हाही नोटिफिकेशन येऊ शकते. मग त्यासाठी तुम्हाला CET सेलवरती चेक करावं लागेल. अन्यथा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन चॅनलवरती नियमितपणे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला त्याचं सुद्धा नोटिफिकेशन ग्लोबल ऑनलाईन आपल्या चॅनलवरती मिळणारच आहे. ठीक आहे, सो सगळ्यांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि जोपर्यंत आपली नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर स्टडी कंटिन्यू ठेवायचं आहे. त्यासाठी आपला कंप्लीट कोर्स आहेच, तुम्ही जर जॉईन केला नसेल तर फटाफट जॉईन करून घ्या आणि प्रिपरेशन स्टार्ट करा. कारण तुम्हाला माहिती आहे बेस्ट कॉलेजमधून जर MBA करायचं असेल तर तुमचा पर्सेंटाईल चांगला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपण इथे प्रयत्न करत आहोत. एक्सपर्ट्स तुम्हाला गाईड करणार आहेत तुमचं पर्सेंटाईल वाढवण्यासाठी. ओके, सो त्यासाठी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि जॉईन करू शकता. Okay, so thank you so much, have a great day, bye bye.